मी Praveen Chorbele, Pune merchant चेंबरचा माजी अध्यक्ष. गेल्या 38 वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवतो आहे. फक्त पुणे शहरापुरतं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर साता समुद्र पार गेलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी ज्या बायका काम करतात त्या 750 बायका 3 शिफ्टमध्ये काम करतात. ते यावर्षी आमचं जवळजवळ 2.25 ते 2.5 लाख किलोपर्यंत लाडून चिवडा जाणार आहे.
नमस्कार, BakharLive मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. दिवाळीला सुरुवात झालेली आहे आणि दिवाळी म्हटलं की विषय येतो तो लाडू चिवड्याचा आणि प्रत्येकाची दिवाळी ही गोड व्हावी यासाठी दी पुना मर्चंट चेंबरकडून या ठिकाणी आपण पाहतोय की भव्य आणि मोठ्या प्रमाणावरती लाडू चिवड्याचा उपक्रम जो आहे तो हाती घेण्यात आलेला आहे. 38वा हा लाडू चिवड्याचा उपक्रम दी पुना मर्चंटच्या माध्यमातून खरं तर हाती घेण्यात आलेला आहे. दरवर्षी सर्वसामान्यांपर्यंत या लाडू चिवड्याच्या माध्यमातून प्रत्येकाचीच दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न या संस्थेचा राहिलेला आहे आणि अशाच पद्धतीने यंदा देखील या पद्धतीने या संस्थेकडून अशा पद्धतीने लाडू चिवड्याचा उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे. आणि आपण पाहतोय की मोठी लगबग सध्या सुरू आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर लाडू चिवड्याचं मोठं उत्पादन जे आहे ते या ठिकाणी खरं तर केलं जातंय आणि सर्वसामान्यांपर्यंत अगदी माफक दरामध्ये हे जे लाडू चिवडा आहे ते उपलब्ध जे आहे ते केलं जाते. एकूणच हे कशा पद्धतीने नागरिकांपर्यंत उपलब्ध होणार आहे, याशिवाय याचं हायजीन कशा पद्धतीने सांभाळण्यात आलेलं आहे, या सगळ्या संदर्भात या संस्थेचे अध्यक्ष यांच्याकडनं आपण या सगळ्याची माहिती घेणार आहोत आणि या सगळ्यातून अनेक महिलांना रोजगार देखील प्राप्त होतोय. त्यामुळे या सगळ्या संदर्भात आपण माजी अध्यक्षांशी या सगळ्या संदर्भात बोलणार आहोत. दी पुना मर्चंटचे माजी अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, यंदा देखील आपण हा उपक्रम राबवतोय, काय वेगळं पण आहे?
नमस्कार, मी Praveen Chorbele, Pune merchant चेंबरचा माजी अध्यक्ष. गेल्या 38 वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवतो आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता हा उपक्रम फक्त पुणे शहरापुरतं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर साता समुद्र पार गेलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे याची नोंद Limca World Book, Guinness World Book आणि त्याचप्रमाणे नुकतंच लंडन वर्ल्ड बुकमध्ये याची नोंद झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी ज्या बायका काम करतात त्या 750 बायका 3 शिफ्टमध्ये काम करतात, ते 150 आचारी 3 शिफ्टमध्ये काम करतात ते आणि 24 तास या ठिकाणी काम चालू आहे. त्यामुळेच मला असं वाटतं यावेळेस 200 225पर्यंत हा रेकॉर्ड जाणार आहे. त्यामुळे रेकॉर्ड आता आमच्या दृष्टीने हा विषय नाही आहे, परंतु आमचा विषय हा महत्त्वाचा आहे की चेंबरच्या माध्यमातून सर्वसामान्यांची दिवाळी गोड व्हावी ही आमची भावना आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही काम करतो आहे. आणि ह्या सगळ्या महिलांचं आम्ही पहिली मेडिकल चेकअप या ठिकाणी केले जातं आणि मेडिकल चेकअपच्या माध्यमातून या ठिकाणी ह्या सगळ्या महिलांना काम करून या ठिकाणी लाडू बांधण्यासाठी आम्ही घेत असतो.
नक्कीच सर, यंदाची दिवाळी आपण मोठ्या प्रमाणावर साजरी करतो, त्याचा व्याप सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. साधारणतः किती लाख लाडू असतील आणि किती किलो चिवडा आहे हा सगळा?
यावर्षी आमचा जवळजवळ 2.25 ते 2.5 लाख किलोपर्यंत लाडू चिवडा जाणार आहे, कारण की प्रचंड मागणी आहे. आणि यावर्षी आम्ही हायजेनिक पद्धतीने मशीनसुद्धा बसवलेले आहेत. पॅकिंग चांगल्या पद्धतीने होतं आहे लाडू चिवड्याचं, लाडूचं पण पॅकिंग चांगल्या पद्धतीने करून देतो आहे, त्यामुळे याला खूप चांगल्या पद्धतीने मागणी आहे. फक्त ह्याच्यात फक्त काही ठराविक लोक नाही घेऊन जात, मोठमोठ्या कंपन्यासुद्धा दिवाळीची भेट म्हणून या ठिकाणी लाडू चिवडा घेऊन जातात आणि गोरगरिबांना आणि सगळ्या लोकांना देण्याचा उपक्रम राबवला जातो.
नक्कीच सर, यातून अनेक महिलांना खरं तर रोजगार या सगळ्यातून मिळतोय. साधारणतः किती महिलांना या सगळ्यातून रोजगार मिळतोय, काय सांगाल?
जवळजवळ 1000 महिलांना या ठिकाणी रोजगार मिळतोय. 10 दिवस या महिला वेगवेगळ्या भागातून आम्ही टेम्पोतून घेऊन येतो आणि इथं आल्यानंतर त्यांना जेवण आणि लाडू बांधण्याचं काम आणि त्यानंतर त्यांना या ठिकाणी पेमेंट केलं जातं.
चिवडा बनवणाऱ्या ज्या सगळ्या महिला असतील किंवा या सगळ्या कामगार असतील, यांच्या माध्यमातून हे सगळं खरं तर बनवलं जाते. मात्र यातून हे सगळं किती हायजेनिक असणार आहे, कारण की हे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणार आहे, याची आपण कशा पद्धतीने खात्री घेतो?
मी ते सांगितल्याप्रमाणे महिलांचा आम्ही पहिले डॉक्टरांची चेकअप या ठिकाणी करून घेतलं जातं. कोणाची नखं वाढली आहेत का, कोणाच्या हाताला लागले का, ह्या गोष्टीने आम्ही बारकाईने पाहत असतो. परत प्रत्येकांच्या डोक्यावर तुम्ही पाहिलं असेल कॅप घातलेले आहेत आणि लाडू बांधण्याच्या वेळेस आतमध्ये येऊन डेटॉलने हात धुवून नंतर या ठिकाणी लाडू बसायचं आणि अशा पद्धतीची बारकाईने व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आजूबाजूला चारी बाजूनी औषध फवारणी केलेली आहे 4 दिवसा अगोदर आणि पूर्ण स्वच्छता ठेवून दर अर्ध्या अर्ध्या तासाला एक एक तासाला या ठिकाणी झाडू साफसफाई केली जाते.
सर, याच्यामध्ये या लाडू आणि चिवड्यांचा दर काय असणार आहे? कारण की तुम्ही म्हणताय की प्रत्येक सर्वसामान्यांपर्यंत हे पोहोचणार आहे आणि त्यांना माफक दरात हे मिळणार आहे, मात्र याचे दर कशा पद्धतीने असणार आहे?
याचा दर गेल्या वर्षी 180 रुपये होता, यावेळेस 190 रुपये ठेवला आहे. फक्त 10 रुपये वाढवलेत, कारण की गॅस सिलेंडर बायकांचा जो रोजंदारी आहे ते वाढलेले आहेत, अनेक वस्तूंचे भाव वाढलेले आहेत, पण तरी आम्ही 190 रुपये या ठेवलेला आहे 1 किलोला. आणि गेल्या 2 वर्षापासून अर्धा किलोची मागणी प्रचंड असल्यामुळे गेल्या वर्षीपासून आम्ही अर्धा किलोचं पॅकिंग सुरू केलेलं आहे. या वर्षी अर्धा किलोचं पॅकिंग लाडूचं 100 रुपये आणि चिवड्याचं 100 रुपये ठेवलेलं आहे.
नक्कीच सर, यंदा काय सांगाल, सर्वसामान्यांची दिवाळी गोड व्हावी यासाठी तुम्ही प्रयत्न तर करताय, पण तुमच्या माध्यमातून काय सांगाल, शुभेच्छा कशा
आम्ही एवढंच प्रार्थना करेल देवाला की गेले 2-3 महिन्यापासून प्रचंड पाऊस पडतोय, अनेकांचं घर उद्ध्वस्त झालेले आहेत, अनेकांचं कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत आणि सातत्याने पाऊस पडत असल्यामुळे अनेक भागामध्ये ओला दुष्काळ झालेला आहे. त्यामुळे लोकांना यावर्षी दिवाळी करता येणार नाही, परंतु परमेश्वराजवळ एवढीच प्रार्थना करतो की जेवढं चांगला पाऊस पडला आहे तेवढं चांगली पिकं यावी आणि ज्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे त्यांना ती नुकसान भरपाई त्यांना मिळावी शासनाकडनं आणि पिकाच्या माध्यमातून चांगलं त्यांना उत्पन्न मिळावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि याच निमित्ताने एवढं सांगेल की ही लाडू चिवडा त्यांच्या घरापर्यंत पोहोचवा आणि त्यांची दिवाळी गोड व्हावी एवढीच प्रार्थना करतो.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.